शिवसेनेच्या शहराध्यक्षाला अजितदादावरील ती पोस्ट पडली महागात. तर अखेर वादग्रस्त संगमनेर शहराध्यक्ष दिनेश फटांगरे याची शिवसेनेतून हकालपट्टी. बघा सविस्तर NEWS NMPवर.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाती निधनानंतर संपूर्ण महाराष्ट्र शोकाकुल असताना शिवसेना शिंदे गट संगमनेर शहराध्यक्ष दिनेश भीमाशंकर फटांगरे यांनी फेसबुकवर एक अत्यंत वादग्रस्त पोस्ट केली. या पोस्टमुळे संगमनेरमधील नागरिकांमध्ये आणि राजकीय वर्तुळात तीव्र संतापाची लाट उसळली. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन शिवसेना पक्षाचे वरिष्ठ नेते आणि आमदार अमोल खटाळ यांनी तातडीने कठोर पाऊल उचलले असून दिनेश फटांगरे यांची पदावरून तात्काळ हकालपट्टी करण्याचे आदेश दिले आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आज विमान अपघातात दुर्दैवी निधन झाले. या घटनेनंतर दिनेश फटांगरे यांनी सोशल मीडियावर आक्षेपार्ह टिप्पणी केली, ज्यामुळे मोठा वाद निर्माण झाला. संगमनेरच्या जनतेने या पोस्टचा तीव्र शब्दात निषेध नोंदवत कारवाईची मागणी केली होती. महायुतीमधील संबंध आणि सामाजिक सलोखा जपण्यासाठी आमदार खटाळ यांनीही तडकाफडकी कारवाई केली असल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष यांनी दिली आहे.
आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचे अपघाती दुःखद निधन झाले आहे. या दुःखद निधनामुळे महाराष्ट्र राज्यावर मोठी शोककळा पसरली. शेतकरी, कामगार, कष्टकरी, दीन दलित दुबळ्यांचा आधार हरपला आहे. महाराष्ट्राची कधीही न भरून येणारी हानी या निधनामुळे झाली आहे. शिवसेना अहिल्यानगरच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तसेच या दुःखद निधनामध्ये शिवसेना सहभागी आहे. आमच्या संगमनेरच्या शहर प्रमुखांकडून चुकीची काही पोस्ट या संदर्भात करण्यात आली आहे. आमचे शिवसेनेचे संगमनेरचे विद्यमान आमदार अमोल भाऊ खताळ यांनी तत्काळ त्यांना पदावरून दूर करावे असे मला आदेश दिले. त्याचप्रमाणे वरिष्ठांचे सुद्धा आदेश प्राप्त झाले आहेत. त्यामुळे संगमनेर शहर प्रमुख दिनेश फटांगरे यांना तात्काळ संगमनेर शहर पदावरून दूर करण्यात येत आहे असे या निमित्ताने मी सांगतो. ओम शांती शांती.